आज अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपूर्ण महाराष्ट्राला दुःख देणारी एक क्लेशदायक घटना घडली. सर्व ठिकाणी आज अजित पवारांचीच आठवण काढली जात आहे. अतिशय चांगला एक नेता आज महाराष्ट्राने गमावलेला आहे. आत्ता आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात भावना जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल? अजितदादा गेल्याचं दुःख आहे, सर्व नागरिकांच्या डोळ्यात अश्रू आहेत, आपण काय भावना सांगाल, काय सांगाल?
नमस्कार, मी अश्विनी चलवादी, वतननगर वार्ड अध्यक्ष. आज अजितदादा गेले ही बातमी आम्हाला कळाल्यानंतर आमची पायाखालची जमीन सरकली. आमचा आधारस्तंभ, आम्हाला वडिलांसारखं प्रेम, अण्णांना त्यांना मोठा पाठिंबा आहे, पण आम्हाला त्यांचं वडिलांसारखं प्रेम होतं. आमच्यासोबत आमचे आधारस्तंभ म्हणून अजितदादा होते. आम्हाला गेले असं कळाल्यानंतर आम्हाला विश्वासच पटत नाही आहे की आपल्याला सोडून अजितदादा गेलेत.
बरं, काय सांगाल आपण? आपली कधी भेट झाली ती?
अजितदादांसोबत माझी दोन वेळा भेट झाली. एकदा शैलजा शैलजाताई काळुकी आहेत, त्यांच्यासोबत मी वडगावला त्यांच्याशी भेट घेतली. अण्णांच्या बंगल्यावर एकदा झाली. परत कार्यक्रम होता मोठा आपला श त तळेगावमध्ये, तेव्हा एकदा माझी अजितदादांसोबत भेट झाली.
बरं बरं, आणखी काय सांगाल त्यांच्या काय आठवणी?
अजितदादांच्या खूप काही आठवणी आहेत. आमच्या मावळामध्ये खूप त्यांनी सुधारणा केली. आम्हाला आता इथून भीती वाटतीये की आता काय होईल आणि काय नाही. आमचा आधारस्तंभ हरवलेला आहे. अख्खं महाराष्ट्र हळहळ करत आहे आणि आमची अख्खी कार्यकारिणीसुद्धा त्यांच्यासाठी तळमळत आहे की आपल्याला अजितदादा सोडून गेले आहेत, आता आपलं काय होईल. आज आमची परिस्थिती ही आहे सर, आणि आम्हाला आता अण्णांसमोर उभं राहायची सुद्धा डेअरिंग नाही आहे की आमच्या अण्णांचे काय हाल झाले असेल. आम्हाला ऐकून एवढी भीती वाटते की अजितदादा गेले तर आमच्या अण्णांना बघण्यासाठी आमच्यात ताकदच उरली नाही. आणि मी आता बंगल्यावर जाणार आहे, पण मला अशी हिंमत नाही आहे की अण्णांना आणि सारिकाताईंना बघायसाठी. स शैलजाताईंना तर मला बघूसच वाटलं नाही, पण सारिकाताईंना आणि अण्णांपाशी उभं राहायच्यात माझ्यात हिंमतसुद्धा अशी राहिली नाही की अजितदादा गेले ही बातमी मला समजली ताई आणि मी आली आहे तुमच्याकडे भेटायला, एवढी हिंमत नाही राहिली माझ्याकडं. अजितदादांना आमच्या सर्व कार्यकारिणींकडून भावपूर्व श्रद्धांजली. तुमचा आशीर्वाद आमच्याशी कायम पाठीशी ठेवा. आम्हाला खूप प्रगती करायची होती मावळामध्ये पण, आणि तुमच्याकडून आमचे खूप मोठे स्वप्न होते दादा. तुम्ही आम्हाला सोडून गेलात हे आम्हाला कधीच शक्य वाटणार नाही. आम्ही तुम्हाला बघत राहू आणि तुमचा आशीर्वाद कायम आमच्यासोबत ठेवा. बस एवढंच बोलू शकते मी.
धन्यवाद.